नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी आय सी यूमध्ये जे रुग्णांची जे हेळसांड होत आहे आणि रुग्णांना जे बिल जे त्यांच्या अंगावर लादल्या जात आहे, याबद्दल आज आपल्याकडे काही पेशंट या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याकडून त्यांनी जे दवाखान्यामध्ये ॲडमिट होते परभणी आय सी यूमध्ये, तिथं त्यांच्या काय छळ झालेला आहे याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय माहिती सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
कॅशलेस पॉलिसी होती आणि पहिल्यांदा जेव्हा ॲडमिट केलं त्याच वेळेस मला पॉलिसीची ही विचारण्यात आली, लिमिट कितपर्यंत आहे म्हणून नाही का, किती लिमिट आहे माझी. आणि कॅशलेस असल्यामुळे मला काय म्हणजे समजून गेलं ना की बाबा मला बिल मेडिकल आणायचं गरज पडून गेलं, ते आणून देऊ लागले आणि वापस बी घेऊन जाऊ लागले लगेच की बाबा काहीच म्हणजे. आणि बिल पण दिलं नाही की बाबा जे एवढं बिल झालं माझं तेवढं झालं. ते कॅशलेसवरून जेवढं 21,000 मला मॅसेज आला फक्त 21,000चा आणि अप्रूव्ह झालं म्हणले, झालं म्हणले तुमची सुट्टी. आणि मला डिस्चार्ज जवळपास मी डिस्चार्ज मागितला होता रात्रीच की बाबा 24 तास झाले मला आणि डिस्चार्ज द्या. ते म्हणले नाही म्हणले आता आमच्या कॅशलेसवाला कोणी नसते, तुम्हाला सकाळी देण्यात येईल. सकाळी दिले येईल. मला जवळपास 10-11 वाजता डिस्चार्ज दिला. म्हणजे दिला म्हणजे मी मागितला डिस्चार्ज, बाबा मला नको, तुमच्यावर काय भरोसा राहिला नाही म्हणलं माझा, आता तुम्ही डिस्चार्ज द्या म्हणलं मला. आणि डॉक्टर सरांनी सुद्धा बोलून मला सांगितलं ना की बाबा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही. मी म्हणलं प्रॉब्लेम नाही म्हणलं, मला भरोसाच राहिला नाही म्हणलं तुमच्यावर, कारण की ताप माझी काय रिकवर झाली नव्हती काय नाही. आणि डिस्चार्ज मला दिला त्यांनी, समजा मी घेतला 12 वाजता आणि त्यांनी टाईम त्या म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये मेसेज आला की बाबा 5 वाजता, 5 वाजता त्यांच्या प्रूफनुसार त्यांनी म्हणजे बिल वाढवण्यासाठी की बाबा मला मी जर डिस्चार्ज मागितला 10 वाजताच मागितला होता त्याला ऑन रेकॉर्ड म्हणजे नाही का माझ्यासमोर बोलून त्यानं मला डिस्चार्ज बाय लिखित समजा 5 वाजता दिला डिस्चार्ज कार्डवरती.
आपण तुमच्यावर अन्याय झाला.
अन्याय झालेला. माझं नाव निलेश सुधाकरराव शिंदे, सोन्ना येथील रहिवासी. 3 तारखेला मी परभणी आय सी यूला ॲडमिट झालो. पर झाल्या झाल्या आय सी यूमध्ये ठेवलं मला. तापीच्या फक्त ताप म्हणजे होती की बाबा ताप येऊ लागली जाऊ लागली, त्यामुळं मी बाबा सिरियसनेस घेतला आणि जॉईन केलं म्हणजे नाही का ॲडमिट झालो. 3 तारखेला गेल्यानंतर एक दिवस मला म्हणजे एक दिवस म्हणजे रात्रभर तिथं मला सलाईन वगैरे देण्यात आलं. तिथं मला थोडंसं रिकव्हरी झालं. नंतर जेव्हा स्पेशल रूममध्ये ट्रान्सफर केलं तेव्हा नंतर मला विचारण्यात सुद्धा नाही आलं की बाबा तुमची ताप राहिली का नाही, काय राहिली नाही का. आणि गोळ्याचं तर असं झालं की बाबा टॅबलेट वगैरे देऊ लागली आणि म्हणू लागले की बाबा टॅबलेट घ्या, सलाईनचा तो विषय बी नाही गेला. सलाईन एकदा लावू लागले दिवसभराचं एकदाच, नंतर म्हणजे सलाईनसुद्धा बघायला संपलं काही बघायला सुद्धा येत नव्हते आणि रिकव्हरनेस काहीच नव्हता, झिरो होता. किंवा मला असं होऊ लागलं की बाबा त्यांनी गोळी दिली ते तोपर्यंत माझी ताप राहू लागली. नंतर गोळी समजा पॉवर संपला आणि नंतर मग लगेच ताप पुन्हा येऊ लागली. आणि
आणि नेमकं किती बिल केलं तुमच्याकडे?
बिल जवळपास 21,000पर्यंत बिल केलं.
आता तुम्हाला म्हणजे काय वाटतं, हे जास्त बिल झालं का नाही?
जास्त बिल झालं ना, म्हणजे गोळ्याचं तर मला काहीच समजेना गेलं किंवा त्यांनी फक्त पॉकेट आणून ठेवू लागले, देणे गेले काही नाही, लगेच वापस घेऊन जाऊ लागले. जमा करायचं, जमा करायचं, कसं जमा करायचं?
काय वाटतं तुम्हाला परभणी आयुष्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सिरियसनेस काही नाही आहे आणि काही रिकवर तर काहीच नाही, लूट आहे फक्त पैशाची, दुसरं काही नाही.
हॉस्पिटलमध्ये यापूर्वी देखील आमचे दयावान सरकारकडे असे खूप रुग्ण येत होते की त्यांची खूप लूट होत होती. त्यांचा उपचार न करता त्यांच्याकडनं डबल पैसे घेणे, त्याचनंतर मेडिकलवरनं जबरदस्तीने त्यांच्या मेडिकलवर औषधी घेणे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या संदर्भामध्ये आम्ही 28/3/2025 रोजी सर्वांनी मिळून एक निवेदन दिले होते आणि त्या निवेदनामध्ये आम्हाला परभणीचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की याच्यावर आम्ही तात्काळ चौकशी समितीची गठीत करणार आहोत आणि त्यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आणि या निवेदनाला आज 2-2.5 महिने होऊन गेले. कलेक्टर साहेबांनी कुठलीही त्याच्यावर कारवाई केलेली नाही आणि डॉक्टरची मुजोरगिरी ही काय थांबलेली नाही. त्याकरता परत आमच्याकडे असे दयावान सरकार महाराष्ट्र राज्याकडे असे अनेक पेशंट आलेले आहेत, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही 19/5/2025 रोजी उपोषणाला बसणार आहोत.
त्यांना खाली बघा, मध्ये नाही चालत.
जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.